नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपल्याला सकाळ सकाळ कामाला जायची बघा, त्यामुळे आपण काय केलं म्हणलं चहा चपाती खावा. हा का नाही काय आपल्यासाठी सकाळ सकाळ चपात्या केल्या तर हा का चहा केलाय, तर चहा चहा चपाती खायची, गडी उस्त वाट बघायची आणि बुंगाट कामाला निघून जायचं. चला आता खातो चहा चपाती. आज थोडं लेट झालं मित्रांनो, आज सूर्य उगून वर आलाय तवाशी आपण कामाला निघालोय. गाडी सकाळ सकाळ झटका ते चालू पण चालू म्हणत होती. आता आपण चाललो बघा डबऱ्याला काय आपलं चाललेली आज, कारण मालकाकडे दोन आहे त्या आणि आम्ही दीड आहे, त्याच्यामुळे लांब होते का ना, त्याच्यामुळे मग आता आपण घरचं घेणार चालले. चला आता पोरं गेले खातो. महाराज कलिंगडाच्या प्लॉटला औषध सोडते बघा, किती औषधं लागतात कलिंगडाला. पंपाचा जुगाड सेंचुरीच्या ऐवजी ना पंपाने औषध सोडणं एकदम सोपं जातं बघा कसं आहे. आणि दमाने औषध सुटतं त्याच्यामुळं बघा पंपाचा बघा कसा ठिबकला अटॅच करून पाईपलाईनला अटॅच करायचा, एकदम ओके मध्ये औषध सुटत नागपुरा. मित्रांनो मल्चिंग पेपरला ठिबकसाठी औषध सोडण्यासाठी एक सोपं जुगाड, पंपाला एक असा एक अशा पाईपाला एक पाईप अटॅच करायचा आपला ठिबकचा, आणि पंपाचे मूळ मधलं नोजल खोलून आहे ना ते अटॅच करायचा, पंप चालू करून द्यायचा, मस्तपैकी औषध सोडतं. आणि असं काय होतं पंपानी सेंचुरीपेक्षा दमाने औषध जातं, म्हणजे ते व्यवस्थित सगळ्याला पोहोच होतं. त्यामुळे सोपं जुगाड आहे, बघू शकता तुम्ही पंपाच्या साहाय्याने अं, औषध सोडणं एकदम सोपं जुगाड. पहिली टायली लावली भरून, आता बघा आणखी तीन टायल्या भरायच्या. आपण आता खताच्या टायल्या भरून आलोत, आता आपल्याला जायचंय पुन्हा कामाला. पण खतांना भरले म्हणून आता आंघोळ करायला ठरले, चला आंघोळ करतो. कामावर आलोत मित्रांनो, आता दुपारी तिकडं डबं मागलं, तिकडं जेवण केले, आलं की परूबाई खेळत होती मातीत, म्हणलं चला आपल्या आता परूला घ्या. हो कोंबी धरायची का, कोंबी कोंबी धरायची का, कोंबी ओके धरायची का, धरायची का, धरायची. चला मित्रांनो आता दळण दळून आणावं लागेल ना आपल्याला, काम काही कामावून आले फ्रीजर आता दळण आणायचं चालले, बघू काय होते बघू, म्हणजे दळूनच आणावं लागेल, पीठ नाही म्हटलं ज्वारीचं चाललेलं आहे पाहिजे बरे. आयुष्यात अशी वेळ अशी वेळ होती कधी कधी शरीरालाही काम नको असतं आणि मनालाही नको असतं, काम केल्याशिवाय पर्याय नसतो, त्यामुळे रात्र दिवस पळावं लागतं. आपलं पण तसंच काय हसून जगायचं, जवळ रेटताय तवर रेटाय मागा. हा कॅनलला आज फुल पाणी आले, बघू शकता फुल कॅनल आहे. आपल्याला पंधरा दिवसांनी फरक पडतो पार बघा. आपण काय नाही चला गावात चालू दळण दळाय जातो गावात. मित्रांनो बघा, आपण पिल्लं जी घेतली होती त्यातलं एक पण नाही मिळालं अजून. तुम्हाला सांगतो बघा, कलर कसं पिल्लांना देते हे मला आजपर्यंत कळालं नाही. बघा अख्खी पांढरी पाखडं निघायला लागले आहे का, पांढरे पाखडं म्हणजे बॉयलर आहे टोटल पिल्लं, पण जाऊ दे, जगले आहेत खुशीत. दादाचं काम चालू आहे, आखासून पाहायचं. मी दमल्यामुळं आज मी काय डोकं लावलं नाही, हळूच हळूच आका जापा खाली जाऊ दे. त्यांना रात्रीचं पण खायला टाकावं लागते, ते आपलं गावरान पिलावून नाही त्यांचं. बघा टाकली की आधी खायला नाही तर लय चू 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 करतात. पाणी ठेवावं लागतं बाई, मी पाणी ठेवावं लागतं रातच्याला. या मित्रांनो जेवण कराय, जेवण चाललंय. आमटी केली डाळीची. आता जाऊन द्या, बाजार रविवार शनिवारी भाजीपाला संपतो ना, त्यामुळं आमटी. बघा मालिका डोकं खाल्लं राय मालिका चालू झाल्यापासून. टी व्ही नव्हता तेव्हाच बरं होतं, पण जाऊ द्या. बरोबर उठली की रडायला लागली या, लगेच मम्मीने घेतलं. हा भांडी थोडीच राहिल्यात घासायची. चला गुड नाईट मित्रांनो, आता झोपतो. आता चालू झोपून किती झोपतो आता. ट्रॅक्टर तिकडं कुठं चालू आहे काय नो, काय करतात त्या ट्रॅक्टरनी, त्याच्यामुळेच परी उठली ट्रॅक्टरच्या आवाजाने, बाकी काहीच नाही.